हॅलो, नमस्कार. तर आज आहे संडे आणि आम्ही आलो आता गावाकडं आणि पाऊस भरपूर झाला, त्यामुळे बघा इकडची मका सगळी खाली पडली. ऊन पडते, आभाळ येते जाते. आणि इथं पेरू आहेत, पेरूला काही नाहीत, पेरू लागले. आणि इकडून आता मका आणायला गेलेत कणसं मकेची. संचित गेलाय खरात आमचा. बघ संचित, तिथं काय झालंय बघायला. हो, किती जागा कसं झालंय, कसं झाली माती बघायला संचित. हे कसं झालंय हे जागा किती पोकळ झाली. बघ कसं दिसतंय बाळा, हँडसम आमचा संचित बाळा दिसतंय ना. ए हात नको ना, पाय नको घाल.
म्हणजे
काय माहिती काय झालंय.
मुंग्या आहेत ना,
मुंग्याच असतील. घाम किती आलाय बघ इकडे. रुमालने तोंड पुसू जरा.
नको, राहू दे आता. आता प्ले टाइम आहे, प्ले टाइम.
कसं खेळायला लागलाय ते, दोरी खाली ओढू नको. हा हा,
वर एवढे आले.
राहू दे. हे काय काढून ठेवले हे? हा
मम्मी नवीन फोन घेतलाय.
डीडी ढिडी ढीन ढीन ढीन. तर इथं गहू आहे आमचा. तर या गव्हाला काहीतरी वातावरणात मध्ये पाऊस पडतो, त्यामुळे जाळी लागली आणि आळ्या पण पडले थोड्याशा, त्यामुळे यांना असंच ठेवले वाळा तिथं हवेला ठेवले म्हणजे. आता आम्ही काढायला लागलो नारळ. तर शहाळ्याचे नारळ येतात. तर आम्ही तसं तर आता बाहेर जेवण करायला गेलतो आणि फिश खाल्ले, त्यामुळे आता मला तर असं जास्त फिरू वाटे नाही. खाल्लं की कसं जरा हेवी जेवण झालं की आळस येतोय जरा. येतोय खाताना. पोकळ झाले ना हे, जरा पोकळ झाले ना. बापरे, भरपूर आहेत की नारळ.
सांगतोय काय काय ठेवून करायचं.
हा मोठा तर त्यात खोबरं तयार झालं असेल हो. धरू का पडचाल. हे इथं काढले तीन शाळाचं नारळ आणि आता इकडचं काढायचं म्हणते आता. पण हे जास्तच उंच आहेत. अहो, गेल्या वेळेस आपण ट्राय केलं होतं, ते उंच आहे जास्त. खावा. अरे बापरे, मला नाही सोलता येत रे. काढायचं आहे का तिकडचं? बापरे, आता मी नारळ तीन मी उचलू कसे कसे कसे. हे बघा, इथे छोटंसं टोमॅटोचं झाड आले.
तर ही आहे आमच्या वाटेकऱ्यांची मुलगी, हसते बघून माझ्याकडे. आणि इथं मक्केमध्ये काय म्हणतात त्याला, वांगी होती, वांगी सगळी खराब झाली आणि थोडीशी ठेवली होती, ते पण काही चांगले नाहीत. खाऊन खाऊन आळस आलाय मला तर आज. जेवण केलेलं मी काही दाखवलं नाही. हे बघा, इथं वांगी छोटी छोटी लागलेत आणि हे पिकले वांग. सीताफळाला सीताफळ आहेत का बघते मी बघा. आणि ही पावसाने पडलेली मका, कणसे लागलेत तिला. हे पाणी आले वाटतं. हे बघा, आता एक जवळपास एक 4:15 वाजत आलेत. हे बघा, इथं सीताफळाची झाड आहे, इकडं पाणी आले. सीताफळ बघू, सीताफळ आहेत का मी बघते जरा. आणि हे बघा, हे तर आजोबा किती यांना नाही नाही म्हणजे एक 70 तर वय चालू असेल बघा, अजून शेतात कामं करतात. हे सगळं इथून सगळं तेच काढत गेलेत. आम्ही कधी पण गावाकडे आलो ना, हे काय ना काहीतरी काम करतच असतात. आणि हे दगड आहे ना, हा दगड म्हणा, ह्याच्यापेक्षा मोठीच्या मोठी दगड उचलतात असे आणि टाकतात. गवत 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 आले पाणी. संचितनं आमचे एवढं सगळं सांडले पाणी. इकडं नारळ काढायला लागले पाणी प्यायला. तर आम्ही सोनक्यानं आलो आहे आणि आल्यानंतर मग आता स्वयंपाक करते मी. तर स्वयंपाकामध्ये सिंपल वरण भात करणार होते, कारण दुपारी आम्ही फिश खाल्ले होते. आणि मग इथं डाळ शिजवून घेतली. आता इथं फोडणी देणार आहे, तर फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवली. आणि उद्या आई दादा जाणार आहेत पुण्याला, तर त्यांच्यासाठी म्हणजे आळूच्या वड्या उकडून घेऊन जाणार आहेत. आम्हाला पण थोड्या आणि त्यांना पण थोड्या. त्यामुळे हे आळूच्या वड्या उकडून फ्रीजमध्ये ठेवून उद्या घेऊन जातील ते. आणि मग मी संचितला टिफिनला तेल देणार आहे. तर आता मी बनवते वरण. तर चला वरणला फोडणी देते मी. तर हे बघा, इथं डाळीला मी फोडणी दिली. सिंपल असं वरण आपलं केलं. मिरची पण वरून थोडीशी टाकली. शिजवताना काय झालं माझ्या लक्षातच नाही मिरची घालायची, त्यामुळे मग आता मिरची घातली. हे आता कधी उकडते काय माहिती. आता हे साईडला गॅस म्हणजे कढई साईडला ठेवून ह्या कुकरमध्ये आता मी तांदूळ ठेवलेत. आता तो कुकर लावून घेते.